दोघांनी लक्ष्मीनारायणाचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. या देवी सर्व भूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. हरि ओम श्री लक्ष्मीनारायणाभ्यो नमः. उमा महेश्वराचं स्मरण करायचं, दोघांनी नमस्कार करायचा. हरि ओम श्री उमा महेश्वराभ्यो नमः. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुकुटी झळाली कारण्य सिंधू भव दुःख हरी तुझ विण शंभो मज कोणतारी. हरि ओम श्री उमा महेश्वराभ्यो नमः. हरि ओम श्री उमा महेश्वराभ्यो नमः. सावित्री ब्रह्माचं स्मरण करायचं, दोघांनी नमस्कार करायचा. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. हरि ओम श्री सावित्री ब्रह्माभ्यो नमः. आपल्या इष्टदेवतेचा, अर्थात आपण रोज ज्या देवतेची पूजा करतोय, ज्या देवतेचं नामस्मरण करतोय, उपासना करतोय, त्या देवतेचं स्मरण करायचं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री दत्त महाराज की जय. श्री इष्टदेवताभ्यो नमः. तडिद्वाससं नीलमेघावभासं रमा मंदिरं सुंदरं चित्प्रकाशं वरं तिष्टिकाया समन्यस्तपदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. हरि ओम श्री इष्टदेवताभ्यो नमः. श्री इष्टदेवताभ्यो नमः. आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. श्री कुलदेवताभ्यो नमः. हरि ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. कुलस्वामिनीचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हरि ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. आपल्या ग्रामदेवतेचा अर्थात गावदेवीचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. श्री ग्रामदेवताभ्यो नमः. श्री ग्रामदेवताभ्यो नमः. बाजूलाच महादेवाचं मंदिर आहे का? महादेवाचं स्मरण करायचं. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मुक्षयमामृतः. हरि ओम श्री स्थानदेवताभ्यो नमः. रुक्मिणी पांडुरंगाचं स्मरण करायचं, नमस्कार करायचा. महायोग पीठे तटे भीमरथ्यावरं पुंडरीका यदातु मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. हरि ओम श्री स्थानदेवताभ्यो नमः. हनुमंताचं मंदिर आहे बाजूला, हनुमंताचं स्मरण करायचं. हरि ओम मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. हरि ओम श्री स्थानदेवताभ्यो नमः. श्री स्थानदेवताभ्यो नमः. ज्या वास्तूच्या निमित्तानं आपण हे पूजन करतोय त्या वास्तुदेवतेचं स्मरण करायचं. हरि ओम श्री वासुदेवताभ्यो नमः. वासुदेव दया सिंधू प्रणत क्लेशनाशनम सुखम दे धनम दे सुस्थिर भव वैष्मणी. हरि ओम श्री वासुदेवताभ्यो नमः. श्री वासुदेवताभ्यो नमः. श्री वरुण देवताभ्यो नमः. श्री प्रजापती देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत्कर्म प्रधान देवताभ्यो नमः. निर्विघ्नम अस्तु. हरि ओम. दोघांनी हातामध्ये अक्षदा घ्यायच्या. हरि ओम श्री महागणपती नमः. श्री वासुदेवताभ्यो नमः. हात जोडायचे, देवाला प्रार्थना करायची. सुमुखच्च एकदंतच्च कपिलो गजकर्णकः लंबोदरच्च विघ्न विघ्नाशो गणाधिपः धूम्रकेतु गणाध्यक्षो भालचंद्रो गजाननः द्वादशैतनि नमामि पट्टेश्वरपि. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्न वदनं ध्यायत सर्व विघ्नोपशांतये. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्व कार्येषु नास्ति तेषां मंगलम. येषा हृदयस्थ भगवान मंगलेतम. हरि हे हरि ओम.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते दृगं स्मरामि. हि लाभस्तेष जयस्तेष कुतस्तेष पराजयः येषामिंदी वर्षामृदस्तो जनार्दना विनायकं गुरुवाणु ब्रह्म विष्णु महेश्वरण सरस्वती प्रणवद सर्व कार्यार्थ सिद्धिते अभिस्मितार्थ सिद्धितो पूजितो हे सुरासुरे सर्व विघ्नहर तस्मै श्री गणाधिपतये नमः. गणपतीच्या पुढे अक्षता व्हायच्या. हरि ओम श्री महागणपती नमः. श्री महागणपती नमः. नमस्कार करायचा. श्री महागणपती नमः. कर चालू. हरि ओम श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुरादया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्री विष्णुपदे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्त्रे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बुदीपे दंडकारण्य देशे गोदावर्या दक्षिणतीरे श्री शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायणे मार्गशीर्ष मासे है कृष्ण पक्ष है मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्ष है. हरि ओम न्यतितौ म्हणायचंय. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फळ प्राप्त्यर्थ श्री परमेश्वर प्रीत्यर्थ अस्माक सहकुटुंबाना सहपरिवाराणा क्षम स्थैर्य यश लाभ आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकळ पीडा परिहारार्थ मम किरण शर्मणायः कोर परिवारस्य कश्यप गोत्रायः मम नूतन वास्तु वास्तुशांती गृहप्रवेश पूजनम प्रीत्यर्थ श्री महागणपती देवता कलश देवता शंख देवता घंटा देवता दीपदेवता मातृका देवता नवग्रह देवता सप्तदेवता सकळ देवता सहित श्री गृहप्रवेश वास्तुशांती पूजनम च करिष्ये. सोडायचं पाणी. हरि ओम श्री महागणपती नमः. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. हरि ओम. हात जोडा दोघांनी, महागणपतीला प्रार्थना करा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अक्षदा व्हायच्या दोघांनी. श्री महागणपती नमः. हरि ओम श्री महागणपती नमः. श्री महागणपते नमः. आव्हानार्थे अक्षतम समर्पयामि. श्री महागणपती नमः. आव्हानार्थे अक्षतम समर्पयामि. एक पळीवर पाणी सोडायचं दोघांनी.
शुद्धोदक स्नानं समर्पयामि. श्री महागणपती नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ते पंचामृत घेता येईल. पंचामृत स्नानं समर्पयामि. थोडं थोडं सोडा दोघांनी. पंचामृत स्नानं समर्पयामि. श्री महागणपती नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. पुन्हा एक एक पळी पाणी सोडायचं. हरि ओम श्री महागणपती नमः. पुन्हा शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पुन्हा शुद्धोदक स्नानं समर्पयामि. सकल पूजार्थे पुष्पं समर्पयामि. सकल पूजार्थे पुष्पं समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. सकल पूजार्थे पुष्पं समर्पयामि. हरि ओम. माऊली तुमच्या उजव्या हातामध्ये पेला घ्या. ताईसाहेब दादा तुमच्या उजव्या हातामध्ये पळी घ्या. एक एक पळी पाणी देवावर सोडत राहा. हरि ओम. ओम गण गणपते नमः. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवः भद्रं पश्यमाक्षभिर्यजत्रः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनुभिर्व्यशेम देवहितं यदायुः. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नो पूषा विश्ववेदः स्वस्ति नो तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांतिः शांतिः शांतिः. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच मे सत्यं वच मे अवत्वं मा अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरास्तात् अवदक्षिणास्तात् अवचोर्धास्तात् अवधारास्तात् सर्वतो मा पायि पायि समन्तात्. त्वं वाङ्मय त्वं चिन्मयः त्वम् आनन्दमय त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्द द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्व जगदिदं तत्त्वज्जायते सर्व जगदिदं तत्त्वतिष्ठति सर्व जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्व जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वम् अवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायोस्त्वं सूर्योस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरो महा. गणादि पूर्व उच्चार्य वर्णादि तदनंतरम अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तौ मनुस्वरूपं गकार पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वाराञ्छान्त्यरूपं बिन्दुरुत्तरूपं नादः संधानं संहिता संधिः शैषया गणेश विद्याः गणकृषिः निचद्रुगायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गण गणपते नमः. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्.
एकदन्तं चतुर्हस्तं पाशम् अंकुशधारिणं रदं च वरदं हस्ते बिभ्राणमुषध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तं गन्धानुलिप्तांग रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारमच्युतम् आविर्भूतं च सृष्टोदो प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रतपतये नमो गणपतये नमो प्रथमपतये नमस्तेस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. एतत् अथर्वशीर्षयोदिते स ब्रह्मभूयाय कल्पिते स सर्वविघ्नर्ण बाध्यते स सर्वतः सुखमेधते. सायं धियानो दिवस्कृतं पापं नाशयति प्रातर्धियानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयञ्जानो पापो भवति सर्वत्राधियानो पापोपविघ्नो भवति धर्मार्थ काम मोक्षं च विन्दति. इदम् अथर्वशीर्षमशिष्याण देयम यो यादि मोहदास्यति स पापीयान भवति. सहस्रवर्तनात् यं यं कामं धीते तं तमनेन साधयेत अनेन गणपशि विंशति स वाग्नि भवति चतुर्थ्यामन्नस्यान्न जपति स विद्यावान भवति. इत्य अथर्ववाक्यं विद्या ब्रह्मादन्न विद्या न बिभेति कदाचनेति. यो दुर्वाङ्कुर यजति स वैष्णवपण भवति यो लाजर यजति स यशोवान भवति स मेधावान भवति. यो मोदक सहस्रेण यजति स वाञ्छित फलमवप्नोति. य साज्यः समिद्वर्भजति स सर्व लभते स सर्व लभते. अष्टो ओम गण गणपते नमः. हरि ओम. ओम शांतिः शांतिः शांतिः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. हरि ओम. श्री महागणपते नमः. महाअभिषेक स्नानं समर्पयामि. महाअभिषेक स्नानं समर्पयामि. ठेवा ते, ठेवा तिथे. हे सुगंधी द्रव्य संपूर्ण देवाला ह्या सुगंधी द्रव्याचा स्पर्श करायचा. घ्या देवाच्या मूर्तीला पूर्ण त्या सुगंधी द्रव्याचा स्पर्श करा. नाही, तसंच तसंच करा. हरि ओम. सुगंधी द्रव्याणि समर्पयामि. सुगंधी द्रव्याणि समर्पयामि. सुगंधी द्रव्याणि समर्पयामि. ठेवा तिथे फुलते. हरि ओम. सुगंधी द्रव्याणि समर्पयामि. हरि ओम. श्री महागणपती नमः. पुन्हा दोन पळ्या पाणी सोडायचं. उष्णोदक स्नानम समर्पयामि. उष्णोदक स्नानम समर्पयामि. त्यातलं पाणी सोडा. शुद्धोदक घ्या ना, तिथलंच एकच पाणी, एक पाणी घ्या पाणी. हरि ओम. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. उष्णोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. श्री महागणपते नमः. हरि ओम. हरि ओम. श्री महागणपते नमः.
दोघांनी असा हात करायचे, देवाला आपण बसायला सांगतोय बरं का. संस्थाप्य सप्रतिष्ठितम अस्तु. हरि ओम श्री महागणपते नमः. हातामध्ये अक्षर घ्या दोघांनी, महागणपतीचं स्मरण करा. हरि ओम श्री महागणपती नमः. सोडा तिथे अक्षता. संस्थाप्य सुप्रतिष्ठितम असो श्री महागणपते नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. हे श्री महागणपती नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. पुढच्या व्हिडिओवर ठेवा. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. हे श्री महागणपती नमः. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. हरि ओम. हे असं पकडायचं दादा तू. ताई त्याला एक एक बोट हळदीचं कुंकूचा लाव घे. हरि ओम. पुढे घे, पुढे घे, तुझ्या कपड्यावर कसं आणलं. हरि ओम श्री महागणपती नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. ते जाणवं ठेवायचं तिथे. यज्ञोपवीतं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हरि ओम श्री महागणपती नमः. वस्त्रोपवस्त्रं समर्पयामि. यज्ञोपवीतं समर्पयामि. या दुर्वा घ्यायच्या. दुर्वा वाहताना देठ देवाकडे करायचं, जशा तुम्हाला दिल्या तशाच व्हायच्या आहेत. हरि ओम श्री महागणपती नमः. दुर्वांकुरच समर्पयामि. श्री महागणपती नमः. दुर्वांकुरच समर्पयामि. इकडे तुम्ही ठेवल्यात, ताई तू तिकडे ठेव. हरि ओम श्री महागणपती नमः. दुर्वांकुरच समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. दुर्वांकुरच समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. हे बेलाचं पान ठेवायचं दादा तिथे. ताई हे बेलाचं पान घे, ठेव तिथे. बिल्वपत्रम च समर्पयामि. हे बिल्वपत्रम च समर्पयामि. श्री महागणपती नमः. बिल्वपत्रम च समर्पयामि. हे हरि ओम श्री महागणपती नमः. बिल्वपत्रम च समर्पयामि. ते बेलाच्या पानावर अक्षदा व्हायच्या. अलंकारार्थ अक्षतम समर्पयामि. देवाला वाहते ते अक्षदा. हरि ओम बिल्वपत्रम च समर्पयामि. हे अलंकारार्थ अक्षतम समर्पयामि. अलंकारार्थ अक्षतम समर्पयामि. हे हरि ओम. हळद व्हायची, कुंकू व्हायचं. हरिद्रम समर्पयामि. कुंकुम च समर्पयामि. हे हरिद्रम समर्पयामि. कुंकुम च समर्पयामि. हे श्री महागणपती नमः. हरिद्रम समर्पयामि. कुंकुम च समर्पयामि. थोडं शेंदूर व्हायचं, गुलाल व्हायचं. नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि. हरि ओम श्री महागणपती नमः. नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि. हे हरि ओम श्री महागणपती नमः. नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि. हे ती पिशवी देतात इकडे. ही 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 फुलांच्या. ओके. ओम श्री महागणपती नमः. नाना परिमल द्रव्याणि समर्पयामि. हे हरि ओम श्री महागणपती नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. हे श्री महागणपती नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. श्री महागणपती नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. आरक्त पुष्पं समर्पयामि. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. हरि ओम. गणपती बाप्पाच्या पुढे तिथे फुलं लावा त्या.
मागे ठेवा तिथे. हरि ओम श्री महागणपती नमः. ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामि. गंधाक्षत पुष्पम समर्पयामि. अरक्त पुष्पम समर्पयामि. श्री महागणपती नमः. ठेवा पुढे हे फुल तिथे अजून त्या दोन्ही फुलांच्या मध्ये मागे. हरि ओम श्री महागणपती नमः. ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामि. अरक्त पुष्पम समर्पयामि. गंधाक्षत पुष्पम समर्पयामि. एकदा नमस्कार करा दोघांनी प्रार्थनापूर्वक नमस्कारम नमस्करोमि. प्रार्थनापूर्वक नमस्कारम नमस्करोमि. हरि ओम श्री महागणपती नमः. दादा हा हे पाणी इथे आहे, याचं चौकोन करायचं, असा चौकोन करा माऊली तिथे. हरि ओम श्री महागणपती नमः. ती गुळ खोबऱ्याची वाटी घ्या दादा, इकडे ठेवा तिथे. हरि ओम श्री महागणपती नमः. दोन वेळा पाणी असं हातावर पाणी घ्या, उजव्या हातावर दोन वेळा पाणी फिरवा त्या वाटीच्या भोवती. हरि ओम श्री महागणपती नमः. गुडखाद्य नैवेद्यम समर्पयामि. हे श्री महागणपती नमः. गुडखाद्य नैवेद्यम समर्पयामि. आता वाटीकडून देवाकडे असं करायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. हरि ओम श्री महागणपती नमः. गुडखाद्य नैवेद्यम समर्पयामि. तीन पळ्या पाणी तामणामध्ये सोडायचं. डायरेक्ट डायरेक्ट पळी घे, पळी घे. हा, उत्तर पोषणम समर्पयामि. हस्तप्रक्षालम समर्पयामि. मुखप्रक्षालम समर्पयामि. हरि ओम श्री महागणपते नमः. करध्वनार्थे चंदनम समर्पयामि. हे फुल देवाच्या पुढे ठेवायचं. करध्वनार्थे चंदनम समर्पयामि. हरि ओम श्री महागणपते नमः. तिकडे पाणी दे, पाणी दे तिकडे. एक पळीवर पाणी प्यायचं. आचमनीयम समर्पयामि. श्री महागणपती नमः. आचमनीयम समर्पयामि. श्री महागणपते नमः. हरि ओम श्री महागणपते नमः. आचमनीयम समर्पयामि. हरि ओम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हरि ओम श्री महागणपते नमः. श्री महागणपते नमः. दोघांनी हातामध्ये एक एक अगरबत्ती घ्या, देवाला दाखवा. धूपं समर्पयामि, धूपं समर्पयामि, धूपं समर्पयामि, धूपं समर्पयामि. हरि ओम धूपं समर्पयामि. हरि ओम धूपं समर्पयामि. दिवा घ्या दादा, निरंजन घ्या, देवाला दाखवा. महामंगल नीरांजन दीपं समर्पयामि. महामंगल नीरांजन दीपं समर्पयामि. श्री महागणपती नमः. धूपं समर्पयामि, दीपं च दर्शयामि. एकदा नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं नमस्करोमि. श्री महागणपते नमः.